नमस्कार मित्रांनो, आता चाललेलो आहे मोरबीला आणि <laughs>
चाल बरं भिकारी मागे तुम्ही.
तर मित्रांनो, मोरबीला चाललोय म्हणजे सुरतला साड्या घ्यायच्यात. असं कुठं असतं व्हायला का?
मला काय सांगतो?
अरे जाताना घेवा म्हणलं के,
मला काय सांगतो?
जाताना घेवा म्हणलं ना,
सारखं सारखं भिकारी आणि मागे तुला.
जाताना घेवा म्हणलं की,
मला नको सांग.
जाताना घेवा म्हणलं तुला.
मागणारच नाही तुला आजपासून, बोललोच नाही.
अरे पण जाताना घेवा म्हणलं की विषय संपतोय ना. बोलणे घेवा आणि रडत
जा. भिकारी.
जाताना घेवा म्हणलं की तुला सकाळी साडी घ्यायचं, लुगडं घ्यायचं, काय घ्यायचं?
सारखं सारखं तीन ट्रिप आले, एकदा पण घेतली नाही.
अरे पण रातची असल्यावर मग रातची मार्केट उघडा असतं.
मला काय सांगतो तू? तुझा प्रश्न आहे.
माझा प्रश्न म्हणजे मार्केट मध्ये असल्यावर काय करायचं?
मला काय सांगतो?
तुला सांगतो म्हणजे मग सांगायचं कोणाला?
मला काय सांगतो? मला नको सांगू.
हा सांगणार तर तुलाच पडन ना.
जा मर जाऊ कुठं तरी.
बरं झालं तेवढंच ऐकायचं राहिलं.
बायको नाही ऐकत काय बघ.
बरं, सुरतला काय घ्यायचं म्हणले?
आणि ते बी शिवाय देत बरं का मी आजच सांग.
इकडं बघ की, बघ इकडं बघ की एकदा तो नादर तोंड बघू दे ना इकडे, इकडे बघ की रे, अय इकडे बघ की, इकडे बघ, कॅमेरा मध्ये गेला. ए अरे इकडे बघ की रे, कॅमेरा मध्ये गेला की रे.
पिकअप मग
नदी का?
नदी लय मोठी असते बाबा. याला पण
काय करायचं?
कपडे.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय इथं फरशी भरायला आणि आमच्या काही ध्यानातच नाही की आम्ही काही इथं जेवण बिवण भेटन. सकाळी फक्त चहा पिलेलो होतो आम्ही. मग आता भूक लागली, करायचं काय, पाणी नव्हतं, इथून पाणी आणलं. नशीब चांगलं दुकान होतं म्हणून 2-3 बिसलरी आणल्या. आता मस्त मसाला भात बनवतोय, भात खातो आता बनवून कसा तरी येडा वाकडा, आणि निघतो भरून. कधी निघतो काय माहिती, पण निघन दमादमाने. आमचं पण गाडी आहे, ते पण जेवलेले नाहीत, नाश्ता केलता म्हणतात. पण आता वाजलेत किती, 2-2:30 वाजत आले, त्यामुळे भूक तर लागली. काय विषय नाही, बनवू सगळ्यांसाठीच. चला दाखवते पुढं काय होतंय.
गुड मॉर्निंग गाईज, आता आम्ही आलेलो आहे कोणता ब्रिज म्हणते याला, भरूचच्या पुलावरती आहे. तुम्हाला दाखवतो भरूचचा पूल. तर गुड मॉर्निंग पब्लिक, आता आहे आम्ही सुरतमध्ये, गाडी लावली त्या तिकडं. आता चाललोय टेक्स्टाईल मार्केटला, म्हणजे कपड्याच्या तिथं मार्केट आहे, तिथं चाललेलं आहे. बघू आता काय होतंय तिथे गेल्यावर. मॅडम किती खड्ड्यात घालते बघू आता. तो फिलहाल हम जा रहे अभी ऑटो में. किधर जा रहे तुम्ही?
कपडे आणाय
कपडे आणायला चाललोय. बघू काय होतंय पुढं. गब्दुल्याचं रिॲक्शन इकडं बघ,
नाही बाबा रे. अच्छा चांगलं चांगलं, मी साडी घेतली.
सांग लवकर. साडी गेली.
तुला काय पाहिजे ते घे बा, मी लय कपडे आणले.
तर नमस्कार पब्लिक, इथे आपण सुरत मुंबई मार्केटला आलो आहे.
हा?
तर इथं तुम्ही मार्केटला आले कधी तर या नक्की.
दाजी ब्लॉग बनवितात काय ना.
तर मित्रांनो आता उद्या सकाळी जाईन नगरमध्ये, पण सकाळनं काही खाल्लं नव्हतं, काही नव्हतं, नुसता चहा पिलो होता. अजून आंघोळ्या नाही, कारण काही इथं आंघोळीची सोय पण नाहीये. बघू जेवण झाल्यावर कुठंतरी सोय होईल आमची. आणि ही सगळे ड्रायव्हर भाऊ भेटलेले, सगळेजण आता आम्ही मिळून जेवणार आहे पोट भरून. आणि जेवण झाल्यावर कशी आंघोळीची सोय होते आमचे, काय होते सगळं तुम्हाला दाखवीन. बाय.